नमस्कार मित्रांनो, सांगायची गोष्ट ही की आदित्य ठाकरे आपल्या उबाठा सेना सैनिकांसह मद्रास म्हणजे चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर जाऊन खेळपट्टी उखडणार की काय अशी भीती अकारण माझ्या मनात येऊन गेली. कारण स्पष्ट आहे, आपल्याला आठवत असेल ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली पाकिस्तानचा क्रिकेट संघ भारतात येणार होता आणि भारत पाकिस्तान सामना मुंबईत व्हावा अशी बी सी सी आयची आणि अर्थातच महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांची इच्छा होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी त्याला विरोध केला होता, अगदी एप्रिलमध्येच विरोध केला होता, पण तरी देखील त्यांच्या नाकावर टिचून हा सामना खेळवायचा निर्णय झाला होता. सामन्यापूर्वी काही दिवस पुन्हा एकदा पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेमध्ये आपला विरोध असल्याचं स्पष्ट केलं. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव बाळासाहेबांनी इशारा दिला की काही झालं तरी ही मॅच होऊन देणार नाही. एकोणीस ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काही झालं तरी मॅच होणारच. वीस ऑक्टोबरला वानखेडेच्या समोर सामना होऊन देणार नाही असा शिवसेनेचा फलक झळकला आणि एकवीस ऑक्टोबरच्या दुपारी शिवसैनिक शिशिर शिंदे आणि अन्य कार्यकर्ते वानखेडे स्टेडियमच्या दिशेने गेले. त्यांनी सोबत कुदळी, फावडे आणि इंजिन ऑइल, वापरलेलं इंजिन ऑइल सोबत घेतलं होतं. गनिमी काव्याने ते वानखेडे स्टेडियममध्ये गेले, कारण बाहेर सुरक्षा होती आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आर्किटेक्ट शशी प्रभू त्यांच्या कार्यालयात भेट द्यायचं आहे आणि त्यामुळे पोलिसांना कळलं नाही आणि मग पोलिसांचा डोळा चुकवून शिवसैनिक मैदानात गेले आणि त्यांनी वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी उखडली. ती उखडताना कुदळ तुटली, फावडं तुटलं नाही, कुदळ तुटली, पण तरी देखील त्यांनी ती खेळपट्टी उखडली, त्याच्यावर तेल टाकलं आणि त्याच्यामुळे पाकिस्तान संघाने भारताविरुद्धचा दौराच रद्द केला. त्याच्यानंतर मला आठवतंय ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये पाकिस्तानचे माजी परराष्ट्रमंत्री खुर्शीद मोहम्मद कसुरी मुंबईत आले होते आणि त्यांचं पुस्तक प्रकाशन ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि पाकिस्तानच्या नेत्याचा, माजी नेत्याचा कोहिना पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम तिथे ठेवला म्हणून ओ आर एफचे तत्कालीन अध्यक्ष सुधींद्र कुलकर्णी यांच्या तोंडाला शिवसैनिकांनी काळं फासलं होतं. अशी परंपरा असल्यावर आज जेव्हा आदित्य ठाकरेंनी ट्विटरद्वारे डरकाळी फोडली की बांगलादेशचा क्रिकेट संघ भारत दौऱ्यावर आहे, बी सी सी आयनेच त्यांना पायघड्या घातल्यात घातल्यात घातल्या आहेत नाही घातल्यात. आता मी परराष्ट्र मंत्रालयाकडून जाणून घेण्यास उत्सुक आहे की काही माध्यमं आणि सोशल मीडियात सातत्याने सांगितलं जात असल्यामुळे गेल्या दोन महिन्यात बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या बातम्या खऱ्या आहेत का? जर खऱ्या असतील तर हिंदूंवर बांगलादेशात अन्याय होत असताना त्यांच्या क्रिकेट संघाला भारतात येऊ देण्याच्या निर्णयामागे केंद्र सरकारवर कोणाचा दबाव आहे? आणि जर या बातम्या खोट्या असतील तर सोशल मीडियातनं आणि माध्यमातनं पसरवल्या जाणाऱ्या या बातम्या बांगलादेशात हिंदू समाजावर अत्याचार हा भाजपाने निवडणुका जिंकण्यासाठी आणि समाजात तेढ निर्माण केल्यासाठी तयार केलेला जुमला तर नाही ना? हिंदूंवर बांगलादेशात खरंच अत्याचार होत असतील तर भाजपा प्रणित केंद्र सरकार त्यांच्याच क्रिकेट संघाला पायघड्या का घालतंय? कुठे गेलं यांचं हिंदुत्व? की त्यांचं हिंदुत्व केवळ निवडणुकांसाठीच असतं? आणि त्यामुळे मला वाटलं की आता आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली किंवा मग त्यांचे कोणी नेते, उपनेते सुषमा अंधारे, संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली रात्रीच्या अंधारात शिवसैनिक चेन्नईला जातील, कारण भारत बांगलादेश पहिला सामना चेन्नईला आहे आणि तिथे अर्थातच त्यांच्या मित्र पक्षाचं म्हणजे द्रमुक डी एम केचं सरकार आहे आणि त्यामुळे तिथे जाऊन चेपॉक स्टेडियमची, आता त्याचं नाव काय माहिती नाही, जर खेळपट्टी उखडली तर सुधाकरराव नाईकांच्या काळात जशी शिवसैनिकांवर कारवाई होण्याची भीती होती तशी तरी फारशी भीती पण नाहीये, कारण स्टॅलिन काही कारवाई करणार नाहीत कदाचित. आणि त्यामुळे मला असं वाटत होतं की आता काहीतरी नाट्य होणार, कारण शेवटी विषय तत्वाचा आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असताना त्यांच्या संघाला भारतात येऊ कसं दिलं जातं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि जर या गोष्टीसाठी आदित्य ठाकरेंनी खेळपट्टी उखडली तर महाराष्ट्रातला तमाम हिंदू त्यांना पाठिंबा देईल याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाहीये. पण आदित्य ठाकरे खेळपट्टी उखडणार का? तेव्हा शिशिर शिंदेसारखे शिवसैनिक होते जे जीवाची पर्वा न करता, पोलीस कारवाईची पर्वा न करता, आयुष्यात पुढचं करिअर वगैरे याची पर्वा न करता बाळासाहेबांच्या आदेशावर, केवळ आदेशावर काय वाटेल ते करायला तयार व्हायचे. आता असं काम कोण करणार? संजय राऊत का सुषमा अंधारे?
आणि म्हणून मी या विवंचनेत असताना ते ट्विट पुन्हा एकदा वाचलं आणि मग माझ्या खरा खेळ लक्षात आला. म्हणजे इथे जर मुद्दा कोणती भूमिका योग्य आहे आणि कोणती भूमिका अयोग्य आहे हा मुद्दा नाही आहे. बाळासाहेब चूक होते का बरोबर आहे हा मुद्दा नाही आहे. बाळासाहेबांनी तेव्हा ठरवलं की ठरवलं की पाकिस्तानला भारतात क्रिकेट खेळून द्यायचं नाही. ती भूमिका कदाचित योग्य नसेलही, कारण अनेक जण आहेत असं म्हणतात की खेळामध्ये राजकारण आणू नका, शेवटी बी सी सी I ही खाजगी संस्था आहे, जरी त्याच्यात सगळ्या राजकीय पक्षांचे नेते असले तरी ती खाजगी संस्था आहे आणि त्यामुळे कशाला उगाच खेळ चालू राहायला पाहिजे असे विचार करणारे दुसरे. पण बाळासाहेबांनी तेव्हा ठरवलं की मी सामना होऊन देणार नाही, त्याच्यासाठी काय वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल. आता तशी निष्ठा असलेले कार्यकर्तेही नाहीत आणि तशी वैचारिक सुस्पष्टता असलेलं नेतृत्वही नाही. कारण आदित्य ठाकरेंचं ट्विट जर आपण नीट बघितलं तर त्या ट्विटमध्ये मुस्लिम समाजाच्या लांगुल चालनाचा वास येतोय. वरकरणी ते दिसतंय मर्द मराठ्यांचं हिंदुत्व, पण प्रत्यक्षात मात्र या ट्विटमध्ये लांगुल चालन केलं गेलेलं आहे. आता कसं ते मी सांगतो. बांगलादेशचा संघ भारतात येत आहे, हे खरं आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत. जर अत्याचार होत नसते तर चोवीस टक्के लोकसंख्या असलेला बांगलादेश, हिंदूंची चोवीस टक्के असलेला लोकसंख्या असलेला बांगलादेशात आता आठ टक्के हिंदू उरले नसते. त्यामुळे अन्याय तर होत आहे. आणि बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं त्याच्यात तर खास करून जमाते इस्लामी आणि बी एन पी आणि या सगळ्या इस्लामिक मूलतत्ववादी लोकांनी त्याच्यात हात धुवून घेतले आणि हिंदूंच्या घरांना, हिंदूंना, त्यांच्या महिलांना लक्ष्य केलं, याच्यात काही वादच नाही आहे. आणि त्याच्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी वेळोवेळी चिंता व्यक्त केली. पण त्याच्यात म्हटलंय की बातम्या खऱ्या आहेत का, आणि जर बातम्या खऱ्या नसतील, म्हणजे त्यांचं म्हणणं बहुधा असं की हिंदूंवरच्या अत्याचाराच्या बातम्या खऱ्या नाही आहेत, पण तुम्ही आणि तुमचे समर्थक टी व्ही चॅनल उगाचच जुमला करताय, म्हणजे आमच्या मतदारांमध्ये फूट पाडण्यासाठी, आमचे जे नवीन मतदार झालेले आहेत, आम्ही जो हिरवा शालू अंगावर घेतलेला आहे तो आमच्यापासून दूर करण्यासाठी तुम्ही हा सगळा जुमला करताय. आता इथे तात्विक भूमिका काय तेही समजावून सांगणं आवश्यक आहे. म्हणून म्हणलं ना की जर राहुल गांधी पंतप्रधान झाले तर अंबादास दानवे त्याच्या परराष्ट्र मंत्री असायला हवे, कारण त्यांनी किती स्पष्टपणे भूमिका मांडली की अरब देश भारताला तेल विकणार नाहीत, अरब देश सगळ्या भारतीय सत्तर लाख लोकांना भले भले त्यांच्या घरी त्यांच्या गाडीचे ड्रायव्हर गेले तरी चालतील, त्यांच्या घरी धुणी भांडी करणारे लोक गेले तरी चालतील, त्यांच्या कंपनीतले अकाउंटंट गेले तरी चालतील, पण ते सत्तर लाख भारतीयांना सांगू शकतात की उद्यापासून इथे येऊ नका, जा घरी जा, असं ते सांगू शकतात. असं पण ती निदान स्पष्टता तरी आहे. बांगलादेशच्या बाबतीत बांगलादेश सरकार कागदोपत्री तरी, म्हणजे मी चार पाच मुद्दे सांगतो, याच्यातनं बांगलादेशमधल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्याचं किंवा त्याला कमी लेखण्याचा कुठेही उद्देश नाहीये. पण परराष्ट्र धोरणामध्ये ज्याला नुआन्सेस म्हणतात, ज्याच्यामध्ये तरतम भाव असतो, तो कुठे तो देखील समजावून सांगणं आवश्यक आहे. बांगलादेश सरकारची भूमिका आहे की ते हिंदूंविरुद्ध अत्याचार होऊ देणार नाहीत. हिंदूंना आणि अल्पसंख्याकांना संरक्षण देणं हे त्यांचं कर्तव्य अशी त्यांची भूमिका आहे. पाकिस्तान भारतातल्या हिंदूंवर किंवा बांगलादेश पा पाकिस्तानमधल्या हिंदूंवर अत्याचार करत नव्हतं. पाकिस्तानवर बंदी अशासाठी घातली, पाकिस्तानची खेळणं आपण अशासाठी थांबवलं कारण पाकिस्तान भारताविरुद्ध कारवाया करत होत्या. भारतामध्ये दहशतवाद पसरवायला पाकिस्तान मदत करत होता, भारताविरुद्ध युद्ध पाकिस्तान पुकारत होता आणि म्हणून या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. दुसरा मुद्दा हा अतिशय स्पष्ट आहे आणि त्यालाच तर परराष्ट्र धोरण म्हणतात. भारत ही काय धर्मशाळा नाहीये. ही जशी रोहिंग्यांसाठी धर्मशाळा नाहीये, ही जशी बांगलादेशी घुसखोरांसाठी धर्मशाळा नाहीये, तशीच भारत ही बांगलादेशमधल्या हिंदूंसाठी ही धर्मशाळा नाहीये. दोन लोकांना सीमा सुरक्षा दलाच्या लोकांनी त्यांच्यावर गोळ्या चालवल्या आणि त्या गोळीबारात मारले गेलेले दोन्ही माणसं हिंदू होते, कारण ते अवैधरित्या भारतात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे जोपर्यंत विशेष परिस्थिती तयार होत नाही, संकट खूप गंभीर होत नाही, तोपर्यंत बांगलादेशच्या हिंदूंनी बांगलादेशातच राहावं, तिथले ते नागरिक आहेत, आपल्या हक्कांसाठी त्यांनी लढावं. बांगलादेशांच्या हिंदूंच्या हक्कांच्या संरक्षणासाठी एक भारत साथ देईल, पण त्या आपल्या न्याय्य चौकटीत राहूनच साथ देईल. जर परिस्थिती चिघळली आणि बांगलादेशमधल्या लोकांना जर अनन्वित अत्याचार सहन करावे लागले तर मग भारत आपली दारं उघडी ठेवू शकतो. पण सामान्य परिस्थितीत भारत ही काही धर्मशाळा नाहीये, कारण जगात जवळजवळ तीन कोटी लोक भारतीय वंशाचे आहेत आणि त्यातले बरेच जण हिंदू आहेत आणि त्यामुळे तिथे संकट आलं की त्या सगळ्यांना भारतात कायमचं राहायला यायला भारत ही काही धर्मशाळा नाहीये. बांगलादेश सरकारनी बांगलादेशनी भारताविरुद्ध काही केलेलं नाहीये, म्हणजे त्यांच्याविरुद्ध खेळण्यास बंदी घालायला जर त्यांनी भारताविरुद्ध काही कारवाया केल्या असत्या, भारतातल्या दहशतवादी संघटनांना पाठिंबा दिला असता, भारताविरुद्ध युद्ध पुकारलं असतं जसं पाकिस्ताननी पुकारलेलं आहे, तर खेळावर बंदी घालायला त्याची भूमिका समजून घेणं योग्य आहे. बांगलादेशमधलं सरकारमध्ये मूलतत्ववादी विचारांचे लोक आहेत आणि ते कसे वागतील याची मला देखील काळजी आहे. पण महाभारताच्या युद्धापूर्वी श्रीकृष्णाने जसा शिष्टाईचा प्रयत्न केला होता, कारण युद्ध टाळणं हे कर्तव्य असल्याचं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं. जेव्हा कौरवांकडनं युद्ध टाळण्याचे कोणतेही प्रयत्न अयशस्वी होऊन द्यायचे असं ठरवलं गेलं, पाच गावं काय पाच सुईच्या टोकावर राहील एवढी जमीनही देणार नाही असं जेव्हा कौरवांनी सांगितलं तेव्हा मग भगवान श्रीकृष्णांनी शिष्टाई संपवली आणि त्याच्यानंतर युद्ध झालं. आणि त्यामुळे युद्ध होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं कर्तव्य आहे. बांगलादेश अजून तिथे कुठेच नाही आहे. पुढचा म्हणून तो पुढचा मुद्दा आहे तो जास्त महत्त्वाचा आहे की जर या बातम्या खोट्या असतील तर सोशल मीडियातनं आणि माध्यमातनं हे चाललंय, हे जुमला आहे की काय, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे खेळपट्टी उखडण्यासाठी ना कार्यकर्ते आहेत, ना वैचारिक स्पष्टता आहे, ना कायदा अंगावर घेण्याची धमक आहे. पण खरा उद्देश हा आहे की तुम्ही आम्हाला बोलता, आम्ही आझान पठाण स्पर्धा आयोजित करतो म्हणून तुम्ही आम्हाला बोलता, आम्ही जनाब बाळासाहेब ठाकरे म्हणतो म्हणून तुम्ही आम्हाला बोलता, आम्ही टिपू सुलतान उद्यानाचं निर्माण करतो म्हणून तुम्ही आम्हाला बोलता, आम्ही याकूब मेमनच्या कबरीभोवती सुशोभीकरण आमच्या काळात होतं म्हणून तुम्ही आम्हाला बोलता, पण तुम्ही पण तसलेच आहात. तुम्ही पण बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अन्यायाच्या खोट्या बातम्या चालवून हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करताय आणि जर तुम्ही करत नसाल तर बांगलादेश विरुद्ध क्रिकेट थांबवा. म्हणजे तुम्ही थांबवा, आम्ही काही करणार नाही, आम्ही फक्त ट्विटरवरनं टीका करू. जी गोष्ट करायची ती तुम्ही करा. ही बाळासाहेबांची शिवसेना नाही आहे. ती योग्य होती का अयोग्य होती हा प्रश्न आहे. कायदेशीरदृष्ट्या जी गोष्ट बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी केली, जी गोष्ट उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी दोन हजार पंधरा साली केली ती अयोग्यच होती, त्याचं कोणी स्पष्टीकरण समर्थन करू शकणार नाही. पण एका वैचारिक भूमिकेला अनुसरून ती गोष्ट केली गेली होती. इथे वैचारिक भूमिकाच नाही आहे. जर वैचारिक भूमिका कुठली असेल तर ती लांगुल चालनाची असेल. पण म्हणून म्हटलं की एक आपल्याला स्वप्न पडतं की जी गोष्ट शिशिर शिंदेंनी केली, जी गोष्ट दोन हजार पंधरा साली शिवसैनिकांनी केली, ती गोष्ट सुषमा अंधारे आणि संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरेंचे सैनिक करतील, चेन्नईला जाऊन चेपॉक स्टेडियमची खेळपट्टी उखडतील किंवा बी सी सी आयच्या किंवा अन्य कोणाच्या अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासतील. पण तसं काही होणार नाही आहे. हा सगळा कल्पना विलास आहे. पण ट्विट मात्र खरं आहे आणि ते ट्विट अशासाठी केलेलं आहे की त्या ट्विटचा हेतू भाजपाच्या जुमल्याच्या नावावर स्वतः लांगुल चालन करणं हाच या ट्विटचा खरा उद्देश आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.